उर्मिला, मालती आणि विक्रांत मिळून रचणार राणी इंद्राविरुद्ध कट, राणीला काढणार पुन्हा घराबाहेर. हुकुमाची राणी ही या मालिकेची कहाणी इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग वळणावर येऊन उभी आहे. तर मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. या सगळ्यातच राणी विरुद्ध पुन्हा एकदा कट रचताना दिसणार आहेत ही तिगडी. मालती, उर्मिला आणि विक्रांत प्लॅन बनवतात. उर्मिला मालतीला एक आयडिया सांगते आणि तिला म्हणते की हे जर असं केलं ना तर तुम्ही तिला सहज या घराबाहेर काढू शकतात. हे ऐकून मालती खूप खुश होते आणि ती म्हणते की प्लॅन जसा आहे तसाच होईल, तुम्ही कामाला लागा. त्यानंतर बघायला मिळते इंद्रा राणी आणि घरातले सगळेच पोहोचतात तुळजाभवानीच्या दर्शनासाठी. तिथे राणी आणि इंद्रा तर एकत्र खूप खुश असतात, पण त्याच वेळी उर्मिला, मालती आणि विक्रमने या सगळ्यांच्या विरोधात डाव रचलेला आहे. त्यांना त्याची भनक सुद्धा नाही. आणि अशातच एक व्यक्ती तिथे येतो आणि तो उर्मिलाला म्हणतो की तुम्ही जे काम सांगितले ते नक्की होईल. हे ऐकून मालती खूप खुश होते. तर सध्या तरी राणी आणि इंद्रावर एक नवीन संकट येणार आहे. राणीला घराबाहेर काढण्याचा नवा प्लॅन आखला गेला आहे. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की हा प्लॅन सक्सेस होणार का. तर सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेट्ससाठी Telly Gappa ला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.